महायुतीमध्ये पालकमंत्रीपदाचा वाद अद्यापही कायम आहे. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद आहे. महाराष्ट्र दिनी नाशिकमध्ये मंत्री गिरीश महाजन ध्वजारोहण करतील, तर रायगडमध्ये मंत्री अदिती तटकरेंच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आल्यानंतर वाद उफाळण्याची शक्यता आहे. दरम्यान झेंडावंदन करण्यासाठी दिलं म्हणजे पालकमंत्रीपद दिलं असं होत नाही, असा टोला मंत्री भरत गोगावलेंनी लगावलाय. तर खुर्चीसाठी भांडणं सुरू असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
आपण पाहतोय परस्पराविरुद्ध कसे स्टेटमेंट चाललेले आहेत आणि सरकार म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार म्हणून एकत्रित काम करताना दिसत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही, केवळ सत्ता खुर्ची यासाठीच भांडणं आहेत आणि त्यासाठी ते भांडत आहेत.
तिढा अजून सुटलेला नाही आहे, 1 मे आलेला आहे आणि
नाही, ते तिढा छोटासा 2 जिल्हे राहिले, होईल लवकर.
आमची प्रतिक्रिया काय नाही, जे काय तिला दिलेलं आहे ते दिलेलं आहे. ते आम्हालाही आमच्या तालुक्यामध्ये प्रत्येकाला आमदारांना मंत्र्यांना दिलेलं आहे आणि जिल्ह्याचं तिला दिलेलं आहे. ते आता आम्ही टीव्हीला पाहिलं तर ठीक आहे, झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं अशातला भाग नाही आहे. लक्ष आलं का? मागच्या वेळेला पण 26 जानेवारीला दिलं होतं, 15 ऑगस्टला, म्हणून कदाचित ते दिलं असेल.